नमस्कार मंडळी, आज ना मंडळी असं पीठ बनवणार आहोत की त्याच्यापासनं डोसा, उत्तप्पा आणि आप्पे एकाच पिठापासनं बनवू शकताय. तर असं झटपट डोसे होऊ शकतात तुमचे असं प्रीमिक्स जर बनवून ठेवलात तर. तर बघू शकताय मस्त असे जाळीदार डोसा झालेला आहे, उत्तप्पासुद्धा तसाच झालेला आहे, आप्पे झालेले आहेत छानसे असे. जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. असं प्रीमिक्स एक 2-4 महिन्यासाठी सुद्धा स्टोअर करू शकताय तुम्ही. तर बघू शकताय मस्त मऊसूत जाळीदार डोसे रेडी आहेत. मी थोडेसे जाडसरच बनवलेले आहेत, तुम्ही थोडेसे पातळ बनवलात तरी चालेल, तीच चव येणार आहे, तीच चव येणार आहे. तर अशी पूर्वतयारी वगैरे काही करून घ्यायची अजिबात गरज नाही. चटणी बनवलं, सांबार बनवलं, सांबार ऑप्शनल आहे, चटणी बनवलं तरी चालेल. तर बघू शकताय मस्त असे जाळीदार डोसे उत्तप्पा रेडी होऊ शकतो आपला झटपट. तर त्याच्यासाठी मी एक कपाचा मेजरमेंट घेतलेला आहे आणि हे जे तुम्हाला दाखवत आहे मी ते राशनचे तांदूळ आहेत, राशनचेच तांदूळ घेतलेले आहेत मी. आणि ज्या कपाने मी डाळ मोजून घेतलेली आहे उडदाची, त्याच कपाने मी 3 कप तांदूळ घेतलेला आहे, 1 कप उडदाची डाळ घेतलेली आहे. सर्वात अगोदर मी तुम्हाला सगळे साहित्य दाखवून घेणार आहे. पाव कप इतका रवा घेतलेला आहे, जाडसर घ्या किंवा मीडियम घ्या, आणि 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आता इथं पाव पाव वाटी मी चणा डाळ आणि तूर डाळ घेतलेली आहे. चणा डाळीने कलर छान येतो म्हणून मी चणा डाळीचा वापर केलेला आहे. तर इथं बघू शकताय मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मोठा चमचा भरून इतकं मी खायचा सोडा घेतलेला आहे. मेथ्या घेतलेल्या आहेत पाव चमचा. मेथ्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे वाढवू शकताय. तर आता हे झालं सगळं साहित्य. आता आपण याला भाजून घेणार आहोत. हलके कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. राशनचे तांदूळ मी कपड्याने पुसून घेतलेले आहे कॉटनच्या. तर जाड तळाची कढई घ्यायची. गॅसची फ्लेम एकदा कढई गरम झाली की मीडियम ठेवायची आहे. डाग पडू द्यायचे नाहीत तांदळाला, आपल्याला कुरकुरीतपणा येईपर्यंतच आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. 1-2 ते 2.5 मिनिटापर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे. हलका कुरकुरीतपणा आला की याला काढून द्यायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मी डाळ घालत आहे. डाळ माझी विकतची आहे, तुमची घरची असेल तरी अरे अतिउत्तम. तर ह्याला 1 मिनिट भाजून घ्यायचं आहे सर्वात अगोदर, नंतर मग बाकीच्या डाळी आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकताय मीडियमच ठेवा गॅसची फ्लेम, म्हणजे डाळीला डाग वगैरे पडणार नाही. तर आता याच्यामध्ये आपण 1 मिनिट झालेला आहे डाळ भाजून आपल्या, तर दुसऱ्या डाळी मिक्स करून घेणार आहोत. चणा डाळ आणि तूर डाळ याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आता कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक 2-3 मिनिटं लागतील याला भाजून घ्यायला, सुरुवातीपासून उडदाच्या डाळ टाकल्यापासून शेवटपर्यंत. तर बघू शकताय हलक्या या डाळी कुरकुरीत झाल्या की लगेच आपल्याला दुसऱ्या पोहे आताच याच्यातच टाकून घ्यायचे आहेत. पोहेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत हलके कुरकुरीत होईपर्यंत. पोहे भाजलेले कसं ओळखायचं तर वाकडे तिकडे होतात भाजल्याच्या नंतर, तर समजून जायचं हे की कुरकुरीत झालेले आहेत पोहे भाजून. तर बघू शकताय सतत असं परतत राहायचं आहे. मेथ्यासुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायच्या आहेत आणि परत परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आता बंद करून घ्यायची आहे आणि कढई मधलं जे मिश्रण आहे तांदूळ डाळ सगळंच आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्याच्या नंतरच वाटून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं बारीक वाटलं जातं. तर बघू शकता इथं डाळी सगळ्या आणि तांदूळ थंड झालेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेत आहे. मीडियम जार घ्यायचं आहे मिक्सरचं, म्हणजे त्याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय मावेल तितकं आपण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि आता याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे एक पुरणाची चाळण घ्यायची आहे, त्याच्याने आपल्याला चाळून घ्यायचं आहे. जे मोठे मोठे कण असतात ते नेक्स्ट बॅचमध्ये ॲड करायचं आहे. तर बघू शकताय पुरणाच्या चाळणीने चाळून घ्या, रवाळ पण टेक्स्चर येतं आणि मस्त असं स्मूथ टेक्स्चर येतं नंतर भिजवल्याच्या नंतर बॅटर. तर बघू शकताय मस्त असं चाळून घ्यायचं आहे. उरलेलं जे मोठे मोठे कण आहे ते नेक्स्ट बॅचमध्ये ॲड करायचं आहे. सगळं मिश्रण वाटून चाळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये सगळं आपण नंतरचे जे साहित्य आहे ते मिक्स करून घेऊया. रवा झाला, चवीनुसार मीठ आणि खायचा सोडा याच्यातच मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव अशा पद्धतीने करायचं आहे की कणाकणाला सोडा लागला पाहिजे या पिठाच्या. तर बघू शकताय मी नंतर ना हातानं सुद्धा याला मिक्स करून ठेवलेलं आहे. एक काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकताय 3 ते 4 महिन्यासाठी हे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं ठेवू शकताय. एअरटाईट डब्यामध्ये ठेवा म्हणजे हवा जाणार नाही त्याच्यामध्ये. तर बघू शकताय हे झालं आता मिश्रण रेडी. तर आता इथं परत कसं बनवायचं ते सांगणार आहे. तर मिक्सरचं मीडियम जार घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये 1 कप आपण जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये 1 कप पिठाचं प्रमाण सांगत आहे मी तुम्हाला. तर याच्यामध्ये पाव कप इतकी दही घालायची आहे. दही अवेलेबल नसेल तर ताकसुद्धा घातलं तरी चालेल, ताक पूर्ण घाला. अर्ध कप पाणी घालून घेतलेलं आहे मी. तर सगळंच पाणी जास्त लागणार आहे, पुढं चालून मी तुम्हाला पाणी किती लागलं ते सांगणारच आहे. तर बघू शकता स्मूद असं बॅटर वाटून घ्यायचं आहे. नंतर मला पाव कप इतकं पाणी लागलं, अर्धा कप आणि पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. तर मस्त असं बॅटर बनवून झालेलं आहे. एक डोशाचा तवा घ्यायचा, गरम करायचा, त्याला तेल लावून घ्यायचं आणि आता हे बॅटर याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे, हलकं पसरवायचं आहे. मी थोडंसं जाडसर करत आहे डोसा, तर तुम्ही पातळ केलात तरीही चालेल. तर बघू शकताय मस्त असं पसरवायचं आहे. हलकी जाळीसुद्धा लगेलग करत आहे मी, तर जाळीसुद्धा सुटत आहे याला. तर बघू शकताय वेळ असाल तर एक 5 मिनिटासाठी तुम्ही पीठ भिजवून घेऊ शकताय. व्हिडिओमध्ये दिसतच असेल जाळी किती छान सुटलेली आहे डोशाला. तर बघू शकताय मस्त असा डोशाला जाळी सुटलेली आहे. आता याच्यावरनं थोडीशी तेलाची धार सोडायची आणि हलकं 1 मिनिटासाठी वरनं झाकण ठेवायचं आहे, म्हणजे खालनं डोसा मस्त असा भाजून निघेल आणि वरची बाजूसुद्धा मस्त अशी भाजेल. तर बघू शकताय आत आपोआप कडा सुटत आहेत डोशाच्या, पलटी मारून घ्यायचं आहे आणि खालची बाजूसुद्धा अशाच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. हे झाला डोसा आपला. तर मस्त असा जाळीदार मऊ लुसलुशीत डोसा रेडी आहे. तुम्हाला क्रिस्पी करायचा असेल किंवा पातळ करायचा असेल तर पातळसुद्धा डोसा होऊ शकतो. तर बघू शकताय झटपट डोसा आता रेडी आहे म्हणू शकताय. आता आपण याच तव्यावर याच पिठापासनं उत्तप्पा बनवून घेणार आहोत. परत तव्याला गरम करून घ्यायचं, पाणी तेल लावून घ्यायचं, बॅटर ओतून द्यायचं आहे. थोडासा उत्तप्पा म्हणलं की थोडंसं जाडसरच असतं, तर मी पसरवून घेत आहे थोडंसं हलकं. आणि अगोदरच मी कांदा टमॅटो इथं कापून घेतलं होतं, ते वरनं घालून घ्यायचं आहे. वर कांदा टमॅटोला तुम्ही मीठ किंवा चाट मसालासुद्धा लावू शकताय. तर बघू शकताय मस्त असा वरनं कांदा सोडून दिलेला आहे. आता याच्यावर सुद्धा झाकण ठेवून घ्यायचं आणि 1 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. मस्त असा खालच्या बाजूनं जाळीदार असा भाजून झालेला आहे. कडासुद्धा आपोआप सुटत आहेत. बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल मस्त असं जाळी सुटलेली आहे. यालासुद्धा झटपट करतोय तरीसुद्धा जाळी मस्त सुटलेली आहे. खालनं वरनं मस्त भाजून घ्यायचं आणि हा झाला उत्तप्पा आता रेडी आपला. तर आता आपण आप्पे अशाच पद्धतीने याच पिठापासनं बनवून घेणार आहोत. तर बघू शकताय सगळ्या आप्प्याच्या पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. तेल सोडलं की थोडंसं आप्प्याचं भांडं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे तेल असं लागलं पाहिजे भांड्याला. तर मावेल तितकं पीठ आपण याच्यामध्ये आता सोडून देणार आहोत. बघू शकताय तुम्ही. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी मुलं असं झटपट काहीतरी मागत असतात सारखं, मग त्यांना असं काहीतरी नवीन नवीन झटपट होईल असं बनवून दिलं की मुलं पण खुश होतात. तर बघू शकताय खालची बाजू भाजून झाली की लगेच असं आप्पे आता पलटून घ्यायचे आहेत. तर मस्त असे कलर आलेला आहे, ब्राऊन कलर आलेला आहे. मग खरपूस असं भाजून घेतलं की आप्प्याची चव छान लागते. तर अशाच पद्धतीने भाजून घ्यायचे आहे. खालची सुद्धा बाजू वरनं झाकण ठेवायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटासाठी याला भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असे आप्पे रेडी झालेले आहेत. अप्रतिम चवीचे एकाच पिठापासून उत्तप्पा, डोसा आणि आपले आप्पे रेडी आहेत म्हणू शकता. व्हिडिओ माझा जरा जरी तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.